बोलो येशू मसीह की. एनर्जी आहे का चेक केलो मी, म्हणजे सकाळपासून तुम्ही बसलेला आहात. तर खऱ्या अर्थानं आता सांगता समारोप करताना परत एकदा आपल्या सर्वांचं मी आभार मानणार नाही, तर आपली ही सुरुवात झालेली आहे असं मला सांगायला मी तुम्हाला अभिमान वाटेल. कारण परवा रविवारी ज्यावेळेस ही घटना आडव पास्टरांच्या चर्चमध्ये झाली त्यावेळेसच आम्ही इचलकरंजीतले आणि लोकल काही पास्टर्स आणि सगळे ब्रदर लोक एक तीस चाळीस जण एकत्र आलो. तिथं पोलिसांच्यावर प्रेशर दिला आणि त्याच्यानंतर त्यांनी त्या दिवशी काय आमची दाद घेतली नाही. परत सोमवारी शंभर दोनशे लोक आम्ही पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्यांनी त्यांच्यावर एफ आर आय दाखल केली, त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला. आमची गुन्हा नोंद झाल्यानंतर परत जातीवादी लोकांना, हिंदुत्ववादी संघटनेनं एक शंभर दोनशे लोकांचा गोळ गाऊन तिथं पोलीस स्टेशनला प्रेशर करून आमच्यावर गुन्हा दाखल केला. आणि त्या ज्यावेळेस आमच्यावर गुन्हा दाखल झाला त्याच्यानंतर आम्ही बुधवार बुधवारी असं ठरवलं की आता आम्ही इथं न्याय मागण्यापेक्षा आपण यांच्या वरच्या अधिकाऱ्यांच्यावर न्याय मागायचं. मग बुधवारी आम्ही ठरवलं की कलेक्टर ऑफिस आणि एस पी ऑफिसला निवेदन द्यायचं. आणि त्यावेळेस बुधवार आणि गुरुवार ह्या दोन दिवसाच्या नियोजनामध्ये आपण सगळे पूर्ण पश्चिम महाराष्ट्रातले सगळे आलेले, मला खरोखर अभिमान वाटतोय की दोन दिवसाच्या या निरोपामध्ये फोनवर आपण सगळेजण आलात, त्यामुळे मनापासून मी आपल्या सगळ्यांचा आभार मानतोय, अभिनंदन करतोय. खरं तर गेले दहा पंधरा वर्ष मी या विश्वासू लोकांचं नेतृत्व करत असताना मला एक गोष्ट जाणवली की अजून काही लोक मंडळातल्या आपापल्या बॅनरखाली अडकून आहेत, म्हणजे बंधनात आहेत. तर मी आज तुम्हाला या पास्टरांच्या आणि या एक दिवसाच्या आंदोलनाच्या निमित्ताने एवढंच सांगतो की आपल्या चर्चच्या बंधनातून बाहेर पडा आणि सगळेजण एक व्हा. आणि सगळेजण जोपर्यंत एक होत नाही तोपर्यंत तुम्हाला न्याय मिळणार नाही. त्यामुळं माझं चर्च, माझी मंडळी, माझा बॅनर हे म्हणण्यापेक्षा जिथं जिथं वक्ते असतील, जिथे जिथं पास्टर असेल, जिथे जिथं वचन असेल, तिथं तिथं आपण सगळ्यांनी जाणं गरजेचं आहे आणि तिथं तिथं त्या सगळ्यांना न्याय मिळणं गरजेचं आहे. म्हणून आपणा सर्वांना विनंती करतो, मी शांतिदूत सेवा संस्थेच्या माध्यमातून गेले पंधरा वर्ष इचलकरंजी शहरात नाही तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्व आपल्या विश्वासू लोकांचं नेतृत्व करत आहे. आणि आज आमच्या एका निरोपावर सांगली, मिरज, कोल्हापूर, सातारा आणि रत्नागिरीवरून काही पास्टर आलेले आहेत. त्यामुळे मी मनापासून आपल्या सर्वांना विनंती करतो की आता आपण